काळेश्वरी मंदिर अन्नदान क्षेत्रामध्ये आज तुमच्या गणमाईचा कार्यक्रम झालाय. आपण 4 गणमाई केलेले आहेत. 4 काय, काही काही वेळेस 5 5 6, जरा सगळ्यांनी ऐकून घ्या.
शांतता राखा जरा.
5 5 6 6 पण करतो आपण. या काळेश्वर मंदिर अन्नदान क्षेत्रामध्ये अनेक प्रकारचे उपक्रम राबवतो. गेडमाळा असो, समाजकार्य असो, अन्नदान असो, त्याच कार्यातून तुमची गणमाळा धरलेली आहे. प्रत्येकाची गणमाळ आपापल्या दरवाज्यात करणं, प्रत्येकाला इच्छा असते आपल्या दरवाज्यात कार्यक्रम व्हावा. बरं, काहींची औपत नसते, थोडं प्रत्येकालाच पैसा असतो असं नाही. दरवाजात गणमाळ करायची म्हणली किती जरी साधी केली तरी कसे 2-2.5 लाख रुपये खर्च होतात. आणि हल्लीचे देवऋषी तर 5-5 लाख रुपये सांगतात अंगावर. कमीत कमी एखादा 3-1 लाख रुपयात करेल, त्याच्यावर तर कोणी करणार नाही. बरोबर आहे का नाही? हे सगळं त्यांना परवडणार नाही, त्यांना परवडणार नव्हतं, म्हणून आपण थोडक्यात थोडक्यात त्यांच्या गरीब स्वरूपामध्ये कार्यक्रम केलाय. बरोबर आहे ना? काय घेतलेच नाही तुमचे, खरोखर सांगा, लोकांसमोर नुसतं बोलायचं नाही. बरोबर आहे ना? जे काय असेल त्यांच्या अवपतीप्रमाणे गरिबांनी त्यांच्या त्यांनी देव्या करून आणल्या, देव्या करून सगळा मार्ग केला. आपल्या मंदिरातून त्यांना सहकार्य म्हणजे आपल्या मंदिरातून अन्नदान, त्यांना हे गुरुगादीव जे काही मंत्र दिले ते गुरुज्ञान आणि इथं अन्नदान, आपल्या होमाचा कार्यक्रम, असे हा मार्ग आम्ही केलेला आहे. बाकी त्यांच्या त्यांनी देव्या हर फुलं त्यांचे त्यांनी आणलेले आहेत. असा आपण कार्यक्रम त्यांना परवडन असा या मंदिरात केलेला आहे. बरोबर आहे का? सगळ्यांना कोण असं तुम्हाला परवडून असं केलंय ना? जे काय असं बरं, असं काय कुठली कसर सोडली का की जो लोकांच्या दरवाजात करतात तिथं कुठली शॉर्टकट मध्ये केलाय? कार्यक्रम कमी वेळात झाला. बरं, देवाचा सगळा जो काय ते देवाचा मानपान, देवाचे जे काय विधी वर्ग सगळं झालं ना, राशी झाल्या, होम झाले, तुम्हाला गुरुमंत्र झाले, परडी सारखे दिले का? शॉर्टकट काय मारलाय का याच्यात? जसं प्रत्येकाच्या दरवाजात तसा केलेला आहे. बरोबर आहे ना? असा तुमचा मार्ग केलाय. तुम्हाला जगदंबा दिली, तुम्ही त्यांची सेवा करायची, ज्याला जशी जमन तशी. बरं, आम्ही सांगितली तशी गोडव्याची प्रत्येक वेळेस सांगत बसत नाही, सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे आपल्या मंदिरात काय चालतं काय नाही. बरोबर ना? गोडव्याची सेवा, जगदंबेच्या माळपंडीचं पण महत्व तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी परत परत सांगत नाही. त्याच्याला इच्छा आहे काही गोष्ट सांगायची जेणेकरून की तो थोडंसं या देवाच्या क्षेत्रामध्ये येणार आहे. मी त्याला देवाचं क्षेत्र पुढे चालवायचंय, त्यासाठी तुझ्या माहितीसाठी तुला दोन गोष्टी सांगतो. परडीचं ह्याचं त्याचं आतापर्यंत जोग्याचं परडीचं प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या आहे. तुला दुसरी एक गोष्ट सांगतो बाळा, हा सगळा मार्ग करत असताना, देवाचा मार्ग करत असताना 4 लोक तुझ्याकडे येतील, 4 लोक तुझ्याकडे येतील. बरोबर आहे का? येत असताना आपण पहिलं तर समाजकार्य करायचं येणाऱ्या लोकांच्याच यातून. आज तुला समज या देवाच्या मार्गात तुझ्या कष्टाच्या कर्मातून 100 रुपये कमवले, त्या कमवलेल्या 100 रुपयातले 10 रुपये त्या जगदंबेच्या नावाने काहीतरी समाजकार्य करायचं. काय सांगतो नील तुला, या गरीबाच्या जे काय तू 100 रुपये कमवशील, देव कार्यातला असो, तुझ्या कष्टातला असो, त्यातले 10 रुपये समाजकार्यासाठी का? समाजकार्य म्हणजे काय की असं कुठं पण नाही, गोरगरिबांसाठी. ज्या गोरगरीब विद्यार्थ्यांना शाळा शिकायची इच्छा असते बरं, त्यांना पुस्तक भेटत नाही, वही भेटत नाही, पेन भेटत नाही, ते द्यायचे. एक वेळेचं जेवण कुठल्या गरीबाला म्हण, पोटबारी म्हण, आपण 3 टाइम जेवतो, काही लोकांना एक टाइम पण स्वच्छ ताजं जेवण भेटत नाही. एक टाइमाचं का होईना जेवण हे तुझ्या देवीच्या नावाने गरीबाला गेलं पाहिजे, एवढं करायचं. जास्त सोंग आणायचे नाही. ह्या देवात या देवरुसपणामध्ये आली देवरुषांची सोंग आणायचा विषय होतोय, बरोबर आहे का? पहिलं सोंग तर हे धोतर आहे.
बरोबर.
हे जे सवळं घालतो आपण, हे देवाच्या पूजेला कुठलं सवळं घालावं, कुठलं धोतर घालावं, हे पण अजून लोकांना माहित नाही.
माहित नाही.
बरोबर आहे का नाही? पहिलं म्हणजे लोक आजकाल काय केलंय, लुंगी सोडली, पहिलं मिऱ्यांचं घालाय ते सोडलं, आता साड्यांचं शिवून धोतर घालताय.
हो.
कसं घालावं, त्या सवळ्याला कधी टाका नसावा.
बरोबर.
असं सवळं तुम्ही देवाच्या पूजेला घाला.
बरोबर.
आता काटा पदराच्या साड्या घ्यायच्या, टेलर करून त्या साड्या फाडायच्या, अर्ध धोतर करायचं आणि त्याच्यावर उपरणं करायचं. हे मला चालणार नाही, तुला मी सांगतो. तू माझा शिष्य जे करत असत, माझ्या शिष्यांनी नाही हे केलं पाहिजे का, मला ते पटणार नाही. बरोबर आहे का? कधी शिवलेलं धोतर घालू नको, एवढं कर. बरोबर आहे. जशी या चौकावर तू शपथ घेतली दूध पिऊन, दूध हे पवित्र आहे, गाईचं दूध आहे. कशाचे लोक आजकाल इलेक्शनला भंडारा घेतात, गुलाल घेतात, त्याची लोकांना व्हॅल्यू राहिली नाही.
बरोबर आहे.
चांगले चांगले उमेदवार इलेक्शन मध्ये भंडारा घेऊन शपथ घेऊन दुसरीकडे जातात ऐन वेळेस. त्याची हे गाईचं दूध लय पवित्र आहे. त्या गाईच्या दुधाची जो कोण शपथ मोडील ना, बरोबर ना, त्यांनी जीवनामध्ये त्यांनी महत्वाच्या दोन व्यक्तीला धोका दिला. एक जन्मदाती आईला त्यांनी पण दूध पाजलेले, तो त्या आईला पण बैमान झाला. जो माणूस दुधाची शपथ तोडतो ना, तो माणूस जन्मदाती आईला पण बैमान झाला, आणि जे आपण गोमाता पूजतो, गाय पूजतो, तिला पण बैमान झाला. जो व्यक्ती या दोन व्यक्तीला, या दोन गोष्टीला बैमान झाला ना, तो आहे आपल्या हिंदू धर्माला कलंक म्हणून आहे. बरोबर आहे का नाही? हिंदू धर्माला कलंक आहे. जो गाईच्या दुधाला आणि आईच्या दुधाला जो कलंक होतो, तो हिंदू धर्माला काय आपल्या दुधाला कलंक आहे. या दोन गोष्टीला कलंक. कारण की तू शपथ घेतली, काय घेतली? मी कधी गुरुची निंदा करणार नाही माझ्या आयुष्यात. लेडीज आहे तुम्ही, तुम्ही काय शपथ घेतली? माझ्या आयुष्यामध्ये जसे माझे आई वडील तसे माझे आई वडिलांच्या स्थान गुरुला दिले. गुरुची निंदा कधी सहन होईल का तुम्हाला? आम्हाला होणार नाही आमच्या गुरूंची निंदा, तुम्हाला पण सहन झाले पाहिजे. त्या तत्वावर जर तुम्ही चाललेत ना तरी जगदंबा गिटली तुम्हाला नक्की पाळणार. आणि हे तत्व जो शिष्य तोडेल ना त्याला जगदंबा काय, त्यांनी जरी 12 वर्षे काय 13 वर्षे 50 वर्षे तप तपश्चर्या करू दे, त्याला ते भेटणार नाही. कारण की गुरु विना ज्ञान नाही. चांगल्या चांगल्या महाराजांना रती महारथीला गुरु करायला लागलेला आहे. गुरु करूनही त्यांनी ज्यांनी गुरुची निंदा केली, नालस्ती केली, तो करण फसवत येणाऱ्या 2-4 कोड्या लोकांना, जी काही कोडेकरी आहेत त्यांना फसवत, स्वतःच्या मनाला नाही फसवणार. पण मी या ठिकाणी प्रत्येक शिष्याला सांगत असतो, प्रत्येक गुरुला सांगत असतो, आज तुम्ही शिष्य झालेत, उद्या तुम्ही कुणाचे तरी गुरु होणार आहे, उद्या तुम्ही पण शिष्य करणार आहे. तुम्ही जसे तुमच्या गुरु संघ वागता तसे तुमचे शिष्य वागणार.
वागणार, बरोबर.
बरोबर आहे का चुकी? जसं तू चालणार तसे तुझे शिष्य चालणार आहे. आज जसा मी चाललो तसे तुम्ही चालणार आहे. माझ्या एका तरी शिष्याने मला सांगून द्यावं की मी माझ्या कधी गुरुला बेईमान झालोय कुठल्या, तसे तुम्ही पण नाही झाले पाहिजे. आणि जो झाला तो या अन्नदान क्षेत्राला मुकला. बरोबर आहे का? असे किती आले आणि किती गेले. रती महारथी हे माझ्या मंदिरावरती बैठक का? आमचं मंदिर हे अन्नदान क्षेत्र आहे, गोरगरिबांसाठी आहे, दयाळू आहे, मायाळू आहे. बरोबर आहे का? सगळ्या गोष्टींनी आपण दान धर्म करतो. हे दान धर्म हे तुम्ही पण केले पाहिजे. परडीची पालन पोषण करा आणि तुमच्या तुमच्या तत्वावर तुम्ही चाला.